Kolhapur शहराचा डोलारा सांभाळता येत नसलेल्या महापालिकेत आणखी गावं समाविष्ट करून तिथली अर्थव्यवस्था आणि ग्रामीण संस्कृती उद्ध्वस्त करण्याचा डाव रचला जातोय. हे कारस्थान यशस्वी होऊ देणार नाही. हद्दवाढी विरोधात दोन एमआयडीसी आणि वीस गावं सोमवारी कडकडीत बंद पाळतील असा निर्धार ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनी केला. त्यासाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलन करत हद्दवाढ विरोधी समितीनं निदर्शनं केली. दरम्यान गावांना विश्वासात घेतल्याशिवाय हद्दवाढीचा निर्णय होऊ देणार नाही अशी ग्वाही आमदार चंद्रदीप नरके यांनी दिली.
Kolhapur शहराची हद्दवाढ व्हावी यासाठी हद्दवाढ कृती समितीनं शनिवारी छत्रपती शिवाजी चौकात आंदोलन केलं. तर हद्दवाढीतील प्रस्तावित वीस गावातील सरपंच, उपसरपंच आणि पदाधिकाऱ्यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलन करत हद्दवाढीला तीव्र विरोध दर्शवला. आमदार चंद्रदीप नरके यांच्या नेतृत्वाखाली आंदोलकांनी निदर्शनं करत हद्दवाढ होऊ देणार नाही असा इशारा दिला. एस आर पाटील, मधुकर चव्हाण, मधुकर जांभळे, शशिकांत खवरे, उत्तम आंबवडे, किरण अडसूळ, संग्राम पाटील, सुमन गुरव, अजय भवड, मयूर जांभळे, राजू दिवसे, राजू यादव, सचिन पाटील यांच्यासह विविध ग्रामीण लोकप्रतिनिधींनी हद्दवाढीविरोधात तीव्र भावना व्यक्त केल्या. शहरासह उपनगरात रस्ते, गटर्स, पाणी अशा मूलभूत सुविधा पुरवू न शकणाऱ्या महापालिकेला आणखी वीस गावांचा बोजा सहन होणार आहे का? हद्दवाढीच्या आडून ग्रामीण अर्थकारण आणि ग्रामीण संस्कृती उद्ध्वस्त करण्याचा डाव रचला जातोय असा आरोप आंदोलकांनी केला. केवळ महसुलावर डोळा ठेवून ग्रामीण जनतेला हद्दवाढीच्या माध्यमातून फरफटत नेण्याचा डाव कदापि यशस्वी होऊ देणार नाही असा इशारा विविध वक्त्यांनी दिला. दरम्यान हद्दवाढी विरोधात सोमवारी शिरोली एमआयडीसी आणि गोकुळ शिरगाव एमआयडीसीसह वीस गावात कडकडीत बंद करण्याचा निर्णय यावेळी जाहीर करण्यात आला. हद्दवाढी विरोधात आपण ग्रामीण जनतेसोबत असून सर्वांना विश्वासात घेतल्याशिवाय हद्दवाढ होऊ देणार नाही अशी ग्वाही आमदार चंद्रदीप नरके यांनी दिली. या प्रकरणी स्थापन झालेल्या प्राधिकरणाला दोन हजार कोटी रुपये निधी मंजूर करावा आणि या निधीतून प्राधिकरणाच्या अखत्यारीतील गावांचा नियोजनबद्ध विकास करावा, त्यानंतर टप्प्याटप्प्यानं हद्दवाढीची प्रक्रिया करावी अशी मागणी मुख्यमंत्र्यांकडे केल्याचं आमदार नरके यांनी सांगितलं.
सगळा दोन्ही भागाचा हद्दवाढ विरोधी लोकांचं, हद्दवाढ संदर्भातल्या लोकांचं जाणून घेऊन Kolhapur क्षेत्र प्राधिकरण बेचाळीस गावचं केलं आहे. फक्त त्याच्यामध्ये सेल्फ अटेंडन्स बॉडी म्हणून ते केली झाली आणि स्वनिधीतून विकास करा, स्वनिधीतून विकास होणार नाही. आता याच्यामध्ये सात वर्ष झाली. मी एकनाथजी शिंदे साहेबांच्याकडं या गाव संपूर्ण गावचा डी पी आर तयार करून घ्यायला सांगितलेला आहे. कलेक्टर ऑफिसमध्ये परवा पालकमध्ये आमची बैठक झाली आणि हा सगळ्या गावचा डी पी आर करून सगळ्यांना ज्या ज्या सोयी देता येईल त्या सोयीचा एक डी पी आर करून त्याला एक किमान दोन हजार कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी जाहीर करावा, जेणेकरून ही गावं संतुलित विकासात्मक व्हावीत आणि टप्प्याटप्प्यानं आपण ह्या प्रोसेस करा, अशा पद्धतीचं माझं निवेदन.
नागरीकरणामुळे ग्रामीण कृषी संस्कृतीचा ढाचा उद्ध्वस्त होणार असल्यानं त्याचाही फेरविचार करण्याची गरज असल्याचं आमदार नरके यांनी स्पष्ट केलंय.
यावेळी वीस गावातील विविध संस्थांचे पदाधिकारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते.